बताया, उसके बावजूद कलेक्टर साहब टीवी पे झूठ बोल रहे हैं, झूठ पे झूठ. फिर हम फिर बहुत सताएंगे आपको.
मैं, मैं अभी घर जा रहा हूँ, मैं उनके आप आप
नहीं, पर आपने ये क्यों बताया कि वो दाई ट्रेनिंग में है, वो नर्स ये है? ये गलत नहीं बताना चाहिए सर.
आप आप चलो तो पहले, आप आप चलो, आप चलो तो पहले घर तो भेट दो उनका.
बचाने के लिए क्या होता है? ये बात कितनी गलत है सर. सब कुछ करिए, पर मेरी रिक्वेस्ट है आप दोनों से, मेरी उम्मीद है आप युवा साथी है और आप ही देश बदल सकते हैं.
हम लोग इसको इसको सोल्यूशन मैडम, इसका सोल्यूशन मैं पूरा ढूंढ दूंगा.
आप झूठ मत बोलिए बस. सोल्युशन का मतलब बचाना नहीं होता.
सोल्यूशन नहीं,
म्हणतात तिची डिलिव्हरी डेट पंचवीस आहे.
वह, वह,
बरं, सगळं माहिती नाही, सगळ्यांना वाचवा सर. आप तुम्ही असं म्हटलं तिची डिलिव्हरी डेट पंचवीस होती आणि ती एकवीसला झाली म्हणजे ती अर्ली झाली, म्हणजे काय सर?
आदिवासींचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या लोकसंघर्ष मोर्चाच्या नेत्या Pratibha Shinde आणि जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्यात ही शाब्दिक चकमक उडाली आहे. तुम्ही खोटं बोलू नका अशा शब्दात Pratibha Shinde यांनी सर्वांसमोर जिल्हाधिकाऱ्यांना सुनावलं. त्याचं झालं असं की Chopda तालुक्यातील बोरमळी येथील एका आदिवासी महिलेची भर रस्त्यातच प्रसूती झाल्याची घटना उघडकीस आली होती. त्यानंतर जिल्हा प्रशासनाला जाग आली. बुधवारी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद आणि झेडपी सीईओ मीनल करनवाल यांनी जिथं त्या महिलेची प्रसूती झाली त्या ठिकाणी पाहणी केली. यावेळी Pratibha Shinde आणि आयुष प्रसाद यांच्यात शाब्दिक चकमक उडाली. या प्रकारानंतर अधिकारी वर्गाने त्या महिलेच्या आदिवासी पाड्यालाही भेट दिली. Pratibha Shinde आणि जिल्हाधिकाऱ्यांमध्ये नेमकं काय घडलं ते सविस्तर पाहूया.
बताया, उसके बावजूद कलेक्टर साहब टीवी पे झूठ बोल रहे हैं, झूठ पे झूठ. फिर हम फिर बहुत सताएंगे आपको.
मैं, मैं अभी घर जा रहा हूँ, मैं उनके आप आप
नहीं, पर आपने ये क्यों बताया कि वो दाई ट्रेनिंग में है, वो नर्स ये है? ये गलत नहीं बताना चाहिए सर.
आप आप चलो तो पहले, आप आप चलो, आप चलो तो पहले घर तो भेट दो उनका.
बचाने के लिए क्या होता है? ये बात कितनी गलत है सर. नहीं, घर भी भेज देंगे, पर ये सब महिला है, उसके बावजूद आप कहते हैं कि हमने दाई को ट्रेनिंग दिया हुआ है, ये हुआ है.
पूरी मैं एक एक मैं पॉइंट पे पॉइंट, पहले उनके घर पे मूला बच्चा, उसके बाद next point, next point, next point, मैं आर एच तक जाऊँ, चारों पॉइंट.
नहीं, सब कुछ करिए, पर मेरी रिक्वेस्ट है आप दोनों से, मेरी उम्मीद है आप युवा साथी है और आप ही देश बदल सकते हैं.
हम लोग इसको इसको सोल्यूशन मैडम, इसका सोल्यूशन मैं पूरा ढूंढ दूंगा.
आप झूठ मत बोलिए बस. सोल्यूशन का मतलब बचाना नहीं होता सर.
सोल्यूशन नहीं मतलब बचाना नहीं, हम लोग इस पे व्यवस्थित ये करेंगे. आप आप चलो तो मैं घर तो जाऊँ, चलो चलो
उस महिला को प्रेग्नेंट दिए के बाद दिए गए बताएंगे तो उसमें तो ये है ना,
नहीं नहीं, मुझे बहुत बुरा लगा सर, बहुत बुरा लगा.
पहले घर भेट, घर तो भेट दो,
जहाँ पर ट्रेनिंग है ना,
हाँ चलिए, घर भेज देने के लिए कितना पैदल चलना पड़ेगा आपको भी.
चलो ना.
जाना चाहिए नर्स.
नऊ दिवस नंतर तिची काळजी घ्यायची असते.
वैजापूरला वैजा वै, वै,
तुम्ही म्हणता तिची डिलिव्हरी डेट पंचवीस आहे. बरं, सगळं माहिती नाही, सगळ्यांना वाचवा सर. आप तुम्ही असं म्हटलं तिची डिलिव्हरी डेट पंचवीस होती आणि ती एकवीसला झाली म्हणजे ती अर्ली झाली, म्हणजे काय सर? ही अपेक्षित एक मा नाही, डॉक्टर काय म्हणतो, मेडिकल रिपोर्ट काय म्हणतो?
आता मला जो ऐक, मी आता फॅक्ट ताई एक सेकंड थांबा,
कलेक्टर साहेब, आम्ही तुमच्याशी कधीच असं वागलो नाही, तुम्ही आमच्याशी असं वागायला नव्हतं पाहिजे. तुम्ही आदिवासींच्या बाजूने उभं राहायला पाहिजे होतं. कले काय म्हणतो मेडिकल, काय म्हणतो माहिती का?
इसलिए तो मैं यहाँ पर आए, इसलिए मैं आए.
मेडिकल काय म्हणतो माहिती का की नऊ दिवस आधी किंवा नऊ दिवस नंतर डिलिव्हरी होते. तुम्हाला पंचवीस तारीख जर असेल तर तुम्ही बुडीत मजुरी आधी देऊन का बोलवतात बायकांना? कारण नऊ दिवस आधी किंवा नऊ दिवस नंतर. तुम्ही एकवीसला झाली म्हणजे ती काय प्री नाही झाली सर.
नहीं, ये अच्छी.
या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यासाठी जिल्हा आरोग्य अधिकारी आणि जिल्हा शल्यचिकित्सकांच्या अध्यक्षतेखाली स्वतंत्र चौकशी समितीची स्थापना करण्यात आली आहे. येत्या दोन दिवसात चौकशी अहवाल सादर करून दोषी अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत.
देखो, याच्यामध्ये एक गोष्टी आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. याच्यामध्ये सिक्वेन्स ऑफ इव्हेंट्स आहे. कोण, because याच्यामध्ये देखो, तुमच्या समोरही तुम्ही पण काही लोकांशी बोलले असेल, त्याच्यामध्ये एक काही काही लोकांनी काही वेगळा सांगितलेलं आहे की हॉस्पिटलला गेले, उपकेंद्राला गेले होते, तिथे काही लोकांचं म्हणणं आहे की थांबले नाही थांबले, स्वतः मोटरसायकलवर घेऊन जाण्याचा निर्णय घेतला, पी एच सी मध्ये ते होते, पी एच सीची वाहन पोहोचायला उशीर झाली, त्यापर्यंत डिलिव्हरी झाली, फिर पी एच सीची वाहन घेऊन गेली. असं भरपूर काही काही लोकांच्या याच्या कॉन्ट्रडिक्टरी स्टेटमेंट्स पण आहे. परंतु त्या कॉन्ट्रडिक्टरी स्टेटमेंट्समध्ये नेमकी सत्य काय आहे ते तो नक्की तपासावं लागेल. आणि हा म्हणजे जो वेगळं वेगळं उत्तर स्टेटमेंट सगळेजण देत आहे त्याच्यामध्ये सत्यमध्ये ना मी इकडे होतो ना तिकडे होतो, प्रस्तुती रस्त्यावर झालेली आहे या गोष्टीबद्दल व्हिडिओ आपल्या समक्ष आहे, परंतु ते कशा झाली, क्यू झाली, कोण याच्यावर दोषी आहे ते आयडेंटिफाय करणं, त्यांची दोष कितपर्यंत आहे ते आयडेंटिफाय करणं आणि त्याच्यावर नियमानुसार काय आपण कारवाई करू शकतो ते समजून घेणं, याच्यासाठी समिती आहे, त्याच्यासाठी वरिष्ठ अधिकारी आहे. आणि आजपर्यंत तुम्हाला तुम्ही स्वतः पाहिलेलं आहे की अगर कुठलेही चुका आणि गंभीर स्वरूपाच्या चुका झाल्या असेल तो ना शासन याच्यामध्ये सहन करतात ना प्रशासन ला स्पष्ट निर्देश पण आहे सन्मान्य शासनाकडून की आपल्याला अजिबात सहन करायचे नाही, आरोग्य सेवा एक नंबरच्या असायला पाहिजे, कुठल्याही प्रकारची कमतरता याच्यामध्ये असू नये आणि त्या प्रयत्नामध्ये आपण आहे. आणि तुम्हाला मी सांगतो याबद्दल आपण म्हणजे प्रचंड गंभीर आहे.
आपण नक्की जसं अ, शासन पण याच्याबद्दल क्लिअर आहे की जे दोषी आढळणार त्यांच्या विरोध शक सक्तीची आपण शिक्षा करणार आहे. म्हणजे बडतर्फ करावं लागेल तर बडतर्फ करू, सस्पेंड आहे तर सस्पेंड करू, डिपार्टमेंट इन्क्वायरी आहे तर तेही करू.
मॅडम, अशी घटना न घडू याकरता आता शासन इथून काय पावलं उचलणार?
हो, येस. याच्यात ट्रिपल एची मीटिंग असते, म्हणजे आशा अंगण आशा अंगणवाडी आणि ए एन एम नर्स त्याची एक मीटिंग प्रत्येक महिना होली व्हा- झाली पाहिजे की नेमकं ज्यांची प्रसूती त्या महिन्यात शेड्यूल्ड आहे त्यांनी अ, जर त्यांना लेबर पेन सुरू झाले तर नेमकं त्यांनी काय करायला पाहिजे, त्या तिकडच्या पी एच सीला ही स्टँड बायवर ठेवणे की नेमकं हे झालं तर त्यांना उचलून आणणे आणि तिथे उपकेंद्र किंवा पी एच सीला डिलिव्हरी करणे, हे प्रोटोकॉल फार सक्त राहिले पाहिजे. म्हणून जर याच्यात एस ओ पीमध्ये चूक झाली असेल तर ॲक्शन पण घेणे गरजेचं आहे.
या प्रकरणात आता कोण कोण दोषी आढळतं, त्यांच्यावर काय कारवाई होते ते पाहणं महत्त्वाचं असेल. Prashant Bhadane, Lokmat dot com, Jalgaon.